नमस्कार मैत्रिणींनो, Manisha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुगाची भाजी बनवणार आहोत. आपला मुगाचा सीझन चालू आहे सध्या. आणि आता हे ओले मूग घेतलेले मी ताजे ताजे. इथे बघा, 3 वाट्या मूग घेतलेले आहेत मी, स्वच्छ पाण्याने धुवून घेतले 2-3 वेळा. आणि इथे कुकरमध्ये 3 तांबे पाणी तापाय ठेवलेले. आता हे सर्व मूग आपण याच्यात टाकून घेऊया. इकडे गावाकडे याला मेदग म्हणतात, मुगाचं कढाण पण म्हणतात याला. हे बघा, याच्यामध्ये आपण ते मूग घातलेले आहे. आता ह्याला शिजू द्यायचं आहे आपल्याला. आपण झटपट होण्यासाठी कुकरमध्ये लावलेले आहे. पातेल्यात लावलं तरी चालतंय, पण ते शिजत नाहीत लवकर. ह्या कुकरमध्ये याच्या आहे ना 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता आपण याच्यामध्ये तेल ॲड करणार आहोत, म्हणजे ते उतू जात नाही. आणि मीठ पण घालून घ्यायचं लगेच, म्हणजे त्याला टेस्ट छान येते. इथे मी 2 चमचे मीठ घातलेले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आता हे परत आपण असं हलवून घेणार आहोत व्यवस्थित. आणि आता आपण याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे मस्त मऊ शिजतं ते. पहा, आता आपले मूग व्यवस्थित शिजलेले आहे. आता इथं आपण 2 चमचे तेल तापत ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली. अर्धा चमचा जिरी, थोडा कढीपत्ता, लसूण आणि हिरवी मिरची. आता व्यवस्थित परतून घ्यायचंय.
आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करायची. आणि हे शिजलेलं मूग त्याच्यात घालायचं. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपली भाजी तयार झालेली आहे. कोथिंबीर टाकायची. मीठ आपण शिजतानाच घातलं होतं, थोडं आळणी होतं म्हणून वरतून घातलं. आता आपलं मुगाचं मेदगं आणि मुगाचं कडान खाण्यासाठी तयार आहे. Thank you.